नमस्कार, मी Sonali Mayure. गुरु राशी परिवर्तन. वैदिक ज्योतिषशास्त्रात गुरुच्या राशी परिवर्तनाला फार महत्त्व आहे. सर्व ग्रहांमध्ये गुरुला महत्त्वाचं स्थान आहे. गुरु हा सुख, शांती, संपत्ती, ऐश्वर, विवाह, धार्मिक कार्याचा कारक आहे. गुरुने एका राशीतून दुसऱ्या राशीत केलेल्या प्रवेशाचा परिणाम सर्व 12 राशींवर होतो. गुरुग्रह हा एका राशीत 13 महिने असतो. गुरु सध्या मेष राशीत असून 1 मे 2024 रोजी 12:59 मेष राशीतून वृषभ राशीत प्रवेश करणार आहे. यानंतर 3 मे 2024 रोजी वृषभ राशीतच गुरुचा अस्त होईल. त्यानंतर 12 जूनला रोहिणी नक्षत्रात प्रवेश करणार आहे. गुरुच्या या मार्गक्रमणामुळे काही राशींना लाभ मिळणार आहे तर काहींना काळजी घ्यावी लागणार आहे. आपण गुरुच्या परिवर्तनाला इतके महत्त्व का देतो? कारण त्यामुळे आपल्या राशीला गुरुबळ आहे की नाही हे बघता येते. कुंडलीत गुरुबळ नसलेला मनुष्य म्हणजे तिकिटा वाचून निघालेला प्रवासी. मानवी आयुष्यातील सर्व मंगल गोष्टींवर, जीवनमूल्यांवर या ग्रहाचा अंमल असतो. गुरु वाचून विवाह, मुंज, संतती, यश, सौजन्य, आरोग्य, धर्म, परमार्थ, प्रापंचिक समाधान काहीही लाभणार नाही. अनेक व्यक्ती बुद्धिमान असतात परंतु परिपक्व म्हणजेच मॅच्युअर नसतात किंवा त्यांचे शिक्षण पूर्ण होत नाही, कारण त्यांना बुधाचे बळ असते परंतु गुरुबळ नसते. गुरुबळा वाचून सर्व काही असूनही म्हणजे सुंदर जोडीदार आहे, ऐश्वर आहे, पण तरी सुद्धा मानसिक समाधान मिळत नाही. धनु राशीला षष्ठ स्थानात गुरु विराजमान झालेला आहे. षष्ठ स्थान, सहावं घर, हे गुप्त शत्रू किंवा रोग याच्यावरून बघितले जातात आणि गुरु ज्या स्थानात असतो त्या ठिकाणी अडचणी निर्माण करतो. म्हणूनच काही वेळेला तुम्ही अनावश्यक गोष्टींचा ताण घ्याल, चिडचिड कराल, त्यामुळे तुमचे शत्रुत्व वाढू शकते. मानसिक ताण वाढेल, खर्च वाढेल, अनावश्यक अडचणींमधून तुम्ही जाल आणि त्यामुळेच तुमची वागण्याची पद्धत थोडीशी बदलेल. त्यामुळे परिस्थितीनुसार तुमच्या निकटवर्तीयांमध्ये व्यथा, तक्रार तुमच्याबद्दल निर्माण होईल. म्हणजेच तुमचे शत्रू वाढू शकतात किंवा पूर्वीच असलेले शत्रू डोके वर काढतील. म्हणूनच अतिशय सावधपणे व्यवहार करा. तसेच आरोग्याची काळजी घ्या, विशेषतः पोटाची काळजी घ्या. त्यामध्ये लिव्हरशी संबंधित आजार होण्याची शक्यता असते, म्हणूनच तेलकट पदार्थ खाणे टाळा. द्वादश भावावरील दृष्टीमुळे आर्थिक व्यय होण्याची शक्यता आहे. आरोग्याशी संबंधित गोष्टींवर खर्च होईल. तसेच परदेश गमन करण्याचे सुद्धा संकेत दिसतात. द्वादश भावावरील गुरुची शुभ दृष्टी ही परदेश गमन किंवा धार्मिक स्थळाला भेट देणे अशा गोष्टी घडवणारी असते. दशम स्थानावर सुद्धा गुरुची शुभ दृष्टी असणार आहे. दशम स्थान म्हणजेच कर्मस्थान. शिक्षक, बँकेतील अधिकारी, कर्मचारी, खानपानाशी संबंधित उद्योग अशा व्यक्तींसाठी हे शुभ असणार आहे. यानंतर द्वितीय स्थानावर गुरुची शुभ दृष्टी ही अत्यंत लाभदायक असणार आहे. दुसरं स्थान म्हणजेच धनस्थान.
यामुळे तुम्ही आर्थिकदृष्ट्या संपन्न व्हाल, तसेच तुमचा बँक बॅलन्सही वाढणार आहे. अशा प्रकारे संमिश्र परिणाम या राशीच्या जातकांना गुरुपरिवर्तनाचे मिळणार आहेत. मानसिक शांततेसाठी तसेच गुरुची पीडा निवारण करण्यासाठी काही उपाय दिलेले आहेत, ते करावे म्हणजे लाभ होईल. जर शक्य असेल तर जास्तीत जास्त पिवळ्या रंगाचे कपडे वापरा. जर तसं शक्य नसेल तर जवळ जवळ पिवळ्या रंगाचा रुमाल अवश्य ठेवावा. तर उपाय काय करावेत जेणेकरून पीडा कमी होईल? पीडा परिहार्थ पुण्यकालात जप, दान, पूजा करणे अत्यंत पुण्यकारक आहे. पीडा परिहारक दानवस्तू म्हणजेच हरभऱ्याची डाळ, घोडा, गूळ किंवा साखर, पिवळे वस्त्र, पिवळी फुले या वस्तू दान कराव्यात. तसेच पीडा निवारण होण्यासाठी बृहस्पतीचा जप करणेही खूप लाभदायक ठरू शकतं. त्यासाठी जपमंत्र आहे देवानांच ऋषीणांच गुरुम कांचन सन्निभम बुद्धिभूतम त्रिलोकेशम तम नमामि बृहस्पतीम या मंत्राचा जप करावा. तसेच श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा किंवा ज्यांनी गुरु केलेला असेल त्यांनी त्यांनी दिलेला जो गुरुमंत्र असेल त्याचा जप करावा. गुरुसेवा करावी. तसेच दत्त महाराजांचे दर्शन घ्यावे. घरात गुरुचरित्राचे पारायण करावे. गुरुवारी उपवास करावा व श्री दत्तप्रभूंना पिवळी फुले अर्पण करावी.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी तसेच ज्योतिषशास्त्राविषयी माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.